जालना जिल्ह्यातील बदनापूर पोलिसांनी गेवराई फाटा येथे हॉटेल शिवराज येथे सुरू असलेल्या वेश्या व्यवसायांच्या अड्ड्यावर बदनापूर पोलिसांनी छापा टाकून तीन महिला आणि चार पुरुषांना ताब्यात घेतलंय. बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ सुरवसे यांनी दिली आहे. तर सदर महिलांना राज्य महिला गृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे आणि हॉटेल चालक यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक करेवाड मॅडम आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.
अ, सर, काय सांगाल, अ, कारवाई करण्यात आली आहे, काय विशेष माहिती?
काल बदनापूर हद्दीतील अ, गेवराई फाट्याच्या समोर अ, शिवराज हॉटेलवर अ, माहिती मिळाली की काही महिला अ, वेश्या व्यवसायासाठी अ, येतात. त्यावरून आम्ही A P I Karewad madam, Kuklare P S I आणि बाकी पोलीस स्टाफसह आम्ही जाऊन रेड केली असता त्या ठिकाणी तीन महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन अ, कायदेशीर कारवाई केली. महिलांना कोर्टात हजर करून रात्री राज्य अ, सुधारगृहामध्ये अ, दाखल करण्यात आलेले आहे. सदरच्या महिला हा संभाजीनगर, जालना येथील आहेत. अ, सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Nopani sir, S D P O sir Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.